नमस्कार मित्रांनो, चित्रपट विश्वाला शोककळा पसरवणारी धक्कादायक दुःखद घटना समोर आलेली असून या बातमीने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. 53 वर्षाच्या अभिनेत्याची गंभीर आजाराने प्राणज्योत मावळलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध विनोदी अभिनेत्याचा किडनी आणि यकृताच्या आजाराने जीव घेतला असून या अभिनेत्याचे नाव फिश व्यंकट असं आहे. मृत्यूवेळी ते फक्त 53 वर्षाचे होते. मागील काही दिवसांपासून ते आरोग्याच्या समस्यांनी ग्रस्त होते. त्यांना किडनीचा, यकृताचा आजार होता. त्यांना नियमित डायलिसिस सुरू होतं, पण अखेर त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अभिनेते फिश व्यंकट यांनी अर्दूस, गब्बर सिंग, कैदी नंबर 150 यासारख्या चित्रपटातून अभिनय केला. सिनेसृष्टीतील 25 वर्षाचा प्रवास आणि विशिष्ट बोलीमुळे त्यांना फिशरमॅन अशी ओळख मिळाली होती. आता त्यांच्या निधनानंतर manoranjan विश्वातून दुःख व्यक्त केले जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध अभिनेते फिश व्यंकट यांना भावपूर्ण श्रद्धांजली.